Maharashtra crime स्पॉटने पंचवटीतील अवैध धंद्याबद्दल केलेल्या पाठपुराव्याला यश, अवैध धंदे झाले बंद. नाशिक उपायुक्त गुन्हे शाखा यांची धडक कारवाई, गुजरात जुगार घोडी फेम रफा याचा अड्डा बंद. ऐतिहासिक धार्मिक अशा नाशिक शहरात महाराष्ट्राच्या पावनभूमीवर गुजरातच्या धर्तीवरून कलंकित असा जुगार फेम रफा याची घोडी काठी आपण त्याच्या राज्यात परतावून लावली, असे चित्र आपण आम्हास दर्शविले, यासाठी धन्यवाद. नाशिक येथील पंचवटी येथे महाभारतकालीन काठी आणि घोडी नावाचा जुगार सुरू होता. यावर महाराष्ट्र क्राईम स्पॉटने अनेक तक्रारी केल्या. आता अखेर या तक्रारींना यश आलं असून ते अवैध धंदे नाशिक आयुक्तालय आणि DCP crime Prashant Bachhav यांच्यामार्फत बंद करण्यात आले आहे. नाशिक पोलिसांनी विशेषतः DCP crime Prashant Bachhav यांनी सदर धंद्यावर कारवाई करून सदर धंदा हा बंद केलेला दिसून येत आहे. आपण पाहू शकता की महाराष्ट्र क्राईम स्पॉटला DCP crime Prashant Bachhav यांनी आज आत्ताच्या घडीचे तेथील पाठवलेले हे लेटेस्ट फोटोज आणि व्हिडिओ, त्यामध्ये हे स्पष्ट दिसत आहे की त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अवैध धंदा सुरू नाही. या अवैध धंद्यावर कारवाई केल्याबद्दल महाराष्ट्र क्राईम स्पॉट तर्फे नाशिक पोलीस आयुक्तालय आणि DCP crime Prashant Bachhav यांचे आभार. अशा प्रकारेच पंचवटीतील असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई करावी आणि पंचवटी अवैध धंदे मुक्त करावी. सदर कारवाई थातुरमातुर किंवा तात्पुरती स्वरूपाची नसावी. असो, तसे झाल्यास महाराष्ट्र क्राईम स्पॉट पुन्हा बातम्यांच्या माध्यमातून तसेच एक्स या प्लॅटफॉर्मवर #FightAgainstCorruptionच्या माध्यमातून लढत देईल. सदर अवैध धंदे बंद करण्यासाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटने लावलेल्या बातम्यांमुळे महाराष्ट्र क्राईम स्पॉटला धमकी वजा फोन येत आहेत. असू द्यात, आम्ही अशा धमक्यांना भीक घालत नाही. Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.